चल द्या.
तुम्ही कुठे बा- आठे बसता का मग?
मी पण आहे.
तुम्ही इथे बसाल मग.
हा, आणि तुम्ही?
येत नाही का तिथं तिथं?
तर
तो स्टूल द्या.
हा, मग.
तुम्हाला मागे या राहतील ना.
ना ना, थोडं
इथं उभा राहा, चालो.
बस.
बस, बस.
आता बरोबर.
नाही नाही तुम्ही अर्धे तुम्ही आता अगोदर.
अरे पण मग ते
बशी बशी.
चालू आहे का? आपल्या टी आर एफ संस्थेतील तात्यासाहेब भीमचंद फकीरा पाटील, देवगाव, तालुका पारोडा, जिल्हा जळगाव या संस्थेतील किमान कौशल्य व्यवसाय अभ्यासक्रमातील जे अण्णा पी एस साळुंके हे प्रदीर्घ सेवेमध्ये राहून तेहतीस वर्षाच्या वयोमानानुसार निवृत्त आज निवृत्त होत आहेत. त्यांनी या तेहतीस वर्षाच्या कालावधीमध्ये आपल्या किमान कौशल्य व्यवसाय अभ्यासक्रमामध्ये एकदम नियमाप्रमाणे आणि सचोटीने त्यांनी काम केलेलं आपल्याला सर्वांना दिसून आलेलं आहे. त्यांचं सर्वांना आपल्या सर्वांवर उतून चांगलं प्रेम आहे आणि त्यांनी सर्वांना चांगल्याच पद्धतीने मदत केलेली आहे. कोणाला त्यांनी ह्या तेहतीस वर्षाच्या कालावधीमध्ये कोणाला नाराज केलं नाही, सर्वांवर त्यांनी प्रेम केलं. जे पाहिजे ते त्यांनी, <clears throat> म्हणजेच ज्याला जिथं काही अ, सरकारी कामामध्ये काही अडचण आली तर त्या ठिकाणी ते येऊन मदत करत होते. आणि सह्यांच्या बाबतीत तर त्यांनी कुठलाही विचार केला नाही. अर्ध्या रात्रीला, दिवसाला आणि रस्त्यावर कुठेही त्यांनी आपल्याला सर्वांना सह्या दिल्या. तर ह्या तेहतीस वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी चांगल्या प्रकारे किमान कौशल्य व्यवसाय अभ्यासक्रम जळगाव जिल्ह्यामध्ये आपलं नाव एक नंबरने ॲडमिशन आणि निकालाच्या बाबतीत झालेलं आपल्याला दिसतंय. तर जळगावमध्ये जे काही देवगावचे जे काही किमान कौशल्य आहे त्यांची प्रवेश क्षमता ही सर्वांमध्ये जास्त होती. जळगाव म्हणजे एकूण एकोणसाठ संस्थांमध्ये आपलं देवगावचं नाव एक नंबरला होतं. निकालाच्या बाबतीत देखील तसंच होतं. निकाल देखील आपला चांगल्या पद्धतीने लागत होता आणि त्यांच्या ह्या कारकिर्दीमध्ये त्यांनी खूप मोलाचं कार्य ह्या किमान कौशल्य व्यवसाय अभ्यासक्रम घडवण्यासाठी केलेला आहे. तर अशा या तेहतीस वर्षाच्या सेवेमध्ये त्यांनी त्यांचा संपूर्ण प्रपंच सांभाळून, मुलांना शिक्षण देऊन, संपूर्ण शाळा सांभाळून त्यांनी हा जीवनाचा जो काही गाडा आहे तेहतीस वर्षामध्ये पुढे नेलेला आहे आणि त्यांची प्रगती बघून सर्वांना आज देखील आनंद होत आहे. अशा पद्धतीने अण्णांचं पुढील आयुष्य हे निरोगी, सुखी व समृद्धी जावो ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे प्रस्तावनाचे दोन शब्द समाप्त करतो. कोण?
आजच्या या छोटेखानी कार्यक्रमाचे आपले उपप्राचार्य माननीय पी एस साळुंखे सर आज दिनांक एकतीस पाच दोन हजार पंचवीस रोजी नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त होत आहेत. तरी आपण आमची जॉईनिंग तेरा दहा एकोणीसशे सत्त्याण्णव नवीन बॅचची, त्या दिवसापासून तर आजपर्यंत अण्णांचा आणलेला अनुभव सांगतो मी तुम्हाला. एक दिवशी आता मागच्या वर्षाचीच गोष्ट आहे, मी शिक्षक आमदारचा जेव्हा फॉर्म फिलअप भरला होता, फॉर्म भरत असताना रात्री साडे अकरा वाजता ते फॉर्ममध्ये त्रुटी निघाली की तुम्ही म्हणजे तुमच्या संस्था चालकाची तुम्हाला एन ओ सी आहे का. त्यावेळेस साडे अकरा वाजता मी अण्णांना फोन केला की अण्णा असं असं आहे, तर अण्णांनी काही न विचारता कोऱ्या याच्यावर मला सही दिली होती. तर असेच एक ना अनेक ज्यांना बँकेचं काम असेल किंवा ज्यांना इतर आर्थिक बाब असेल, आर्थिक बाबमध्ये काहीतरी डॉक्युमेंटची पूर्तता करायची असेल किंवा ऑफिशियल असेल, एखादा प्रपोजल आपल्याला सादर करायचं असेल, त्या ठिकाणी अण्णांनी कुठलाही काही विचार न करता सगळ्यांनाच मदत केलेली आहे. तर असे असं अण्णांच्या या कार्याला आम्ही आपण खूप म्हणजे सलाम करतो. आणि अण्णांचे अण्णांचं याचपासून म्हणजे उद्यापासून तर भेटतील, परंतु ऑफिशियल आम्हाला भेटणार नाही. ऑफिशियल सल्ला माझं तर असं मत राहील की आम्हाला नेहमी, आणि मला जी जी अडचण असते माझ्या माझ्या संस्थेविषयी जी काही अडचण असेल तर मी ने नेहमी अण्णांना विचारतो की अण्णा असं असं आहे, हे बेसिक आहे, याचा पगार किती बसेल किंवा याचं या या दिनांकापासून याची नियुक्ती द्यायची असेल त्या चालेल का, नेहमी मला गायडन्स करत आलेले आहेत. असंच अण्णांचा मला गायडन्स लाभेल अशी मी आशा व्यक्त करतो. आणि तसेच अण्णांनी त्यांचा प्रपंच सांभाळून आपल्याला जे काही सहकार्य केलं ते खूपच मोलाचं केलं आहे. असे अण्णांना <clears throat> याच्या पुढील जीवन त्यांचा भाव याच्या पुढील जीवन त्यांना अतिशय आरोग्यमय जावो असे मी बालाजीचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
नमस्कार. आज आमच्या उच्च माध्यमिक व्यवसाय अभ्यासक्रमाचे प्राचार्य आदरणीय अण्णासो पी एस साळुंखे सर नियत वयोमानाप्रमाणे सेवानिवृत्त होत आहेत. तर आमच्या ह्या अभ्यासक्रमाला लाभलेले उप उपप्राचार्य पद हे लागल्यापासून तर आज तक आहे अण्णांनी या अभ्यासक्रमामध्ये येणाऱ्या सर्व अडचणी, शिक्षकांचे अप्रुव्हल असतील, मान्यता असतील आणि कुठलेही शासकीय काम असो, त्यामध्ये सगळ्यांनाच मोलाचं सहकार्य केलेलं आहे. हे सहकार्य करत असताना त्यांनी शिक्षणासोबतच अध्यात्माची सुद्धा जोपासना केलेली आहे. आणि आध्यात्मिक जोपासना करत असताना माणसाच्या जीवनात संघर्ष प्रत्येकाला करावा लागतो आणि ते संघर्ष करत असताना येणाऱ्या अडचणींना मोठ्या सामर्थ्याने ते पुढे गेले आणि आजपर्यंत आपलं सरांनी सांगितलं की आपल्या ऑफिसला म्हणजे जळगाव डी ओ ऑफिसला जे एक कागदोपत्री रेकॉर्ड असतं संस्थेचं, ते सर्वात जास्त अपडेट आपलं उच्च माध्यमिक व्यवसाय अभ्यासक्रम देवगावचं आजपर्यंतचं रेकॉर्ड आहे. त्यामध्ये काही त्रुटी आल्या असतील त्या पण तात्काळ सबमिट करण्याचं काम अण्णांनी आपलं कुठलाही कर्मचारी असेल त्या प्रत्येकाला जसं लागले, आता आपल्या आमच्या प्रत्येकाकडे अण्णांच्या कोऱ्याच आहे आज पण पडलेल्या आहेत, एवढा विश्वास त्यांनी आपल्या सर्व कर्मचाऱ्यांवर दाखवला.
हो, खरं आहे.
आम्ही त्यांचे खूप ऋणी आहोत. आपल्या ह्या सर्व आयुष्यामध्ये असे सहकारी आपण एकमेकाला भेटलो हे आपल्या देवाचंच भाग्य आहे आणि असंच पुढे सहकार्य अण्णांचं व परिवाराचं आपल्याला लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि पुढील त्यांच्या सेवानिवृत्तीच्या ह्या दीर्घ आयुष्यामध्ये त्यांना सुख, समृद्धी, यश आणि आरोग्य प्राप्त हो अशी देवाचरणी प्रार्थना करतो आणि माझ्या शुभेच्छा थांबवतो.
इधर बैठते ना सर.
तुम्ही
तुम्ही बोलता ना, अण्णा बोलताय ना?
हं?
बोल, बाहेर आहे.
मी जवळजवळ तेहतीस वर्षाच्या सर्व्हिसमध्ये
येऊन जा.
जधी जेव्हापासून अपॉइंटमेंट झाली त्या दिवसापासून मला जवळपास सर्व कर्मचाऱ्यांनी यथायोग्य सहकार्य केलेलं आहे. त्या बळावर ॲक्च्युअल बघितलं तर माझी परिस्थिती सर्व कर्मचाऱ्यांमध्ये डाऊन होती. त्या डाऊनमध्ये सुरुवातीलाच मला मोठं सहकार्य लाभलं त्या पिरियडमध्ये आर टी पाटीलांचं. त्यांच्या सहकार्याने चार पाच वर्ष मी तरलो गेलो. त्यानंतर प्रत्येक जणांनी मला ज्या ज्या पद्धतीने सहकार्यच केलेलं आहे. थोडा एकमेकांमध्ये थोडा वाद झाला असेल पण ते वाद वादासारखं राहिलं नाही. पुन्हा लगेच एकत्र येऊन कामं केलेले, पाहिजे तसं सहकार्य केलेलं आहे. मी जीवनाच्या अशा संघर्षामध्ये आलेलो आहे की मला वाटलं की माझं माझं लाईफ आता संपलेलं आहे बा. त्या संघर्षामध्ये मला सर्वांनी सहकार्य केलं. माझे म्हणजे त्यांच्याशी थोडं वाद बी झाले असतील पण त्यांनी त्या वादाचे रूपांतर असं वेगळं कोणत्याही पद्धतीने केलं नव्हतं. फक्त तात्पुरतं वेळेवर ते संपुटात आणलेलं आहे. अशा जिंदगीमध्ये मला त्यांच्याच मार्फत असे गुरु भेटून गेले होते, संत श्री आसारामजी बापू. संत श्री आसारामजी बापू गुरु भेटल्यानंतर माझ्या जीवनात आमूलाग्र बदल झाला. जे जीवन जगण्याची कला असते त्यांनी मला शिकवली आणि अशाच गुरूंच्या भेटण्याचा योग सुद्धा त्यांच्या थ्रू झाला आहे. त्यामुळे मी त्यांचा खूप आभार मानतो.
दुसरी गोष्ट, जीवनाच्या दुसऱ्या जशा संघर्षामध्ये त्यांनी मला मार्गदर्शन सुद्धा केलेलं आहे. पण काही वेळा माझ्या मार्ग त्यांच्या मार्गदर्शनामुळे मी थोडं डोळे झाक केली, त्यामुळे जे मला जे संघर्ष करावे लागले आतापर्यंत ते बरंच ह्या गोष्टीमुळे झालेलं आहे. म्हणजे त्यांनी योग्य मार्गदर्शन केलं होतं, पण आपल्या ज्या आपल्या ज्या मागचे लोक आहेत त्यांनी मला न सपोर्ट केल्यामुळे मी मागे वसरत गेलो आणि त्याच्यामुळे माझ्या थोडं जिंदगीचा टर्न झाला. पण त्याच्यातूनही मार्ग निघून गेला. आणि अशा भगवानला मी प्रार्थना करतो की त्यांनी मला अशा मार्गातून मला बाहेर काढलं, हे त्याचा मी आभारी आहे. आणि अशा संस्थेमध्ये, अशा युनिटमध्ये मी प्राचार्यपद भोगलं भोगलं आणि त्याच्या मान सन्मान जो आहे पहिल्यापासून जसा तसा ठेवला, त्याबद्दल ते खूप आभारी आहे. आणि मी प्रत्येकाला सहकार्य केलं, प्रत्येकाने मला सहकार्य केलं. असं युनिट कोणत्याही संस्थेमध्ये नाहीये, फक्त देवगाव उच्च माध्यमिक व्यवसाय अभ्यासमध्ये असं युनिट आहे की सर्वजण ग्रुपने घेऊन काम केलेलं आहे. जेव्हा कोणाला संकट आलं त्याला फक्त सावरलं जाईल, त्याबद्दल खूप आभारी आहे. त्याबद्दल
बोलले.
बोलून कसं काय बोलते आता त्यांचं
आता नाही बोलते. त्यांचं बोलणं झालं ना.
हा मग बोलेन त्यांना.
वहिनी.
बोलून घे त्यांना.
रावसाहेब ऐकायला त्याला
चला. टाकले.
काय?
मी चाललो आता.
हम्म. छान आहे.
मागे आपलं काय तुझं नाव?
ताट मागून घ्या ना त्या बाया
निकिता.
निकिता, एक ताट दे गं बाई.
रघुभाऊने आपण त्यांना काय बोलायचंय का?
नाही हो, त्यांना बोलू बुवा असं होतं ती.
सून म्हणजे किंवा
कार्यक्रमाच्या वेळेस बोलतील ना, हे आपला छोटे का नाही कार्यक्रम आहे
हा, नाही त्यांना बोलू का
घरातला कार्यक्रम आहे
आपला आपला
बुवा असं होतं.
हा.
हा कार्यक्रमाला टाइम पाठवायचं बोलतीलच ना.
मोठ्या कार्यक्रमात बोलतील तिथं.
हे फोटो काढा, त्यांना बोलू असा विषय होता.
मला लागतील ना रे.
तुम्हाला फोटो काढायला लागतील.
ते चालू बोलू का बुवा त्यांना.
त्यांची मोलाची साथ भेटली आज नाही
हम्म.
आयुष्यात.
ऐकायले
हा चढ उतारमध्ये होतं ना
त्यांची इच्छा असेल बोलायची तर
इथं कशाला बोलते ते, इकडे कार्यक्रमात
इथं नाही ना भाऊ,
जाऊ द्या ना मग.
बोलते ना.
तिथं बोलतील ना कार्यक्रमात.
मग ज्येष्ठ श्रेष्ठ सांगणार ना, मी थोडं सांगणार.
मोठ्या कार्यक्रमात बोलतील ना, घरातला कार्यक्रम झाला.
हा युट्यूबवर येईल
ते बंद कर द्या ना.
नाही चालू आहे, आज वाटत राहिलं नाही.
माझं.
मुद्दाला कार्यक्रम राहिला.
तू आता नाही ना तर माणूस इथे अर्धा दाबी राहतो.
कॅमेरा समोर समोरला माणूस कॅमेरा.
बहती गंगा में निकल गए भाईजी तुम्हारा.
पुन्हा पोट मागे ना.
भाईजी, बहती गंगा में हाथ धो के निकल गए.
चालू आहे.
हम्म. नुसतं याच्यावर टाकून गेलो त्यांनी. काय पोह्याची डिश
हॅलो.
पोहे आणि एक पेढा.
बस.
बरोबर आहे.
दाजीला सांगतात दी टाका.
यांनी रुटीन काढून टाकलं नाही, निवरणापासून झालं ते. नाही एक- हा.
नाना निवडापासून.
यशने दिली ना चांगली पार्टी दिली.
कोणी भाईजी?
पार्टी नाही हो, हे असं मोठा कार्यक्रम असतो. पार्टी दिली ना, कोण नाही म्हणते. रात्री बारा वाजेपर्यंत पार्टी चालू होती.
एकच भेटेल कोणतरी कोणतरी एकच भेटेल, दोन दोन.
आता या दोन दोन राहणार कसं काय?
आणि देणार नाही का नाही थोडी म्हणतो.
पण
तुम्ही रोखे ना.
देवाला पाहिजे.
सोनवणे सरांनी इच्छा होती पण ते बोली ना काढी.
आता विषय सांभाळल्या.
ते चालू कॅमेरा.
निवांत बोल, एकदम परफेक्ट.
आणि हत्यार घेऊन यायचं.
हा.
नाही पहिले.
ये बाई, निकिता. तो ताट घेऊन ये
पहिले पूजा करून घ्या. ते खुर्ची राहू द्या नाव. खुर्ची राहू द्या नाव.
नाही राहू दे, राहू दे.
राहू दे, टोपी घाल द्या नाव अण्णा. थांबा एक मिनिट.
हा, टोपी घाल द्या.
काय पाहिजे?
चल मारा.
ते काही नवीन टोपी घालवली हो.
तुम्ही हे टोपी घाला जाणार नाही.
एक मिनिट, एक शूटिंग.
मागे मागे.
हा, हा, बरं.
हो ना.
आता हे किती गाडी दिली अण्णा गाडी
हो ये. हो द्यायचं ना थांब.
किती त्याला येऊ द्या नाही येऊ द्या. जा बरं.
जायचं.
जाऊ दे, जाऊ दे ना त्याला.
काय देऊ? तू देशील बाबांना? हा, देऊन ये, जा जा ना मग.
चलो.
दे बाबांना, दे बाबांना दे. वा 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 वा.
शाल द्या.
कार्यक्रम सक्सेस झाला उलट आपला. बाबांना रे वा.
हा, इकडे, इकडे.
इकडे इकडे.
मग काय नाही.
चला.
त्या ते पूजा करणार ना आधी.
उगी ना.
घ्या.
जा बाई, करून घे.
करून घे. त्या स्पेशल आली त्या.
नाही का बाबा तुम्ही?
ओके.
आवरून कॅमेरा झाला मोबाईल दे.
शिवा इकडे बघा आता. इकडे बघा.
हा चला चला, दोघं जण मध्ये घ्या त्याला, मध्ये घ्या.
या इकडे.
हा बस बस.
बघा.
सगळे या पाहिजे बरं.
सर्व ताट देऊ का?
तुम्ही तिकडे सारखा राहता थोडं.
बस बस का?
असं खाली जायला लागतं.
तू पट्टा का?
असं धर ना बेटा.
तुम्ही गेला आलेला आहे.
या तुम्ही जवळ या इकडे. नाही तुम्ही इकडे थांबा ना, मी काढतो ना मग.
एक मिनिट, मी नाही आला.
हा.
चला, हा साहेब.
थांब थांब, यातली बाजूला जातो. नाही थांबा ना, थांबा ना.
तुम्ही आज पण तुम्हाला कडे अन्न सुपूर्द.
तुम्ही ते अण्णाला आजपासून लगेच जाऊ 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 करा. थांबा, आता आज आजपासून पूर्ण काळजी घ्यायची अण्णा त्याची.
हवा फोटो काढायला.
फोन माझ्याकडे, फोन माझ्याकडे.
मी काढतो.
जीपू मागे सरा थोडं.
मागे सरका.
अहो तुम्ही मागे सरका. दिव्या बाबा तुम्ही मागे सरका.
हे पण मागे सरका.
मागे सरका.
बस बस हं, बस बस.
बस, असे.
पूर्ण येते का बाई?
हो.
थांब थांब थांब. आम्हाला जवळ येऊ द्या.
एक एकाचा काढा पडते काय.
हा हा बस.
या पुढे या ना, पुढे या ना.
या या.
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा अण्णा साहेब. आणि आता वहिनी तुम्ही अण्णांची खूप काळजी घ्या आता.
घ्या सोनवणे सरांना घ्या फटाफट.
हा. चला.
या चौधरी, काढा तुम्ही आता सगळा फोटो.
हा.
आयुष्य अण्णा सुखी आणि समाधानी निरोगी राहो.
आलो ना बाबा, आलो ना. Thank you, thank you.
आबाचा फोटो काढ. जीपू फोटो काढ.
का बरं?
हा, तुम्ही कॅमेरा काढा ना हो.
हा, काढा ना कॅमेरा.
ते काय काढी ना. चला या.
झाला का फोन?
मागे सरका.
बस तुम्ही नाही राहत असं.
नाही बटा येतील या येते.
पण तुम्ही मागलाच नाही उद्या दाजी.
इकडे जीव इकडे ये.
बस बस, एक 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 दोन दोनच काढायचे जास्त नाही.
आता बरोबर आहे का?
काढले.
या दाजी.
चला दाजी.
घ्या ना, घ्या.
प्रमाणे बरोबर.
या, चला. असं आहे का?
मागे
घ्या, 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 घ्या.
दोन मिनिटं.
काय मागे.